नाही नाही, खराब झाली, खराब झाली हे मग
हा खराब झाली होय. बापू काय म्हणते, तब्येत पाणी एकदम ओके ना?
एकदा ट्रक दीदीसाठी पेरू आणलं, पेरू.
काय काय
बाबा तुम्ही भारी डान्स करताय. अहो म्हणलं मी कुठं तुम्ही बघितलं.
कसं बसायचं बाप्पू याच्यावर? गावात बापू काय केलं हे?
बेस्ट बसायला देवळामोर पारायण भरलं, पारायण चालू असतं. काय नाचायचो.
तर जिजे लागली भूक, पण जिजे म्हणते की माझं म्हातारं जेवल्याशिवाय मी जेवणार नाही. का जिजे? चाकू कसा डेंजर, शुद्ध बीजापोटी.
फळ रसाळ गोमट.
तर आमची रील व्हायरल गेली होती ना, तेव्हा खूप लोकांनी विचारलं होतं की असे कांदे कावर लटकवले.
निवड पडन की पडन.
नमस्कार मंडळी and welcome to Swapna's life. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी आज जाणार आहे घरी. तर खूप दिवस होतील मी घरी नाही गेले, लिटरली चार महिने होतील मी घरी नाही गेले. लास्ट टाइम मी एप्रिलमध्ये गेले होते घरी, त्याच्यानंतर मी गेलेच नाही घरी. आणि आता मला खूप जास्त आठवण येते घरची, स्पेशल जी बापूंची मला खूप जास्त आठवण येते. आणि मी जाम खुश आहे मी घरी चालले, कारण की चार महिने होतील मी घरी नाही गेले आणि मी घरी कोणाला सांगितलं नाही की मी येणार आहे म्हणून. तर बघूयात जिजी बापूंची रिॲक्शन काय आहे. तर उद्या आहे नागपंचमी, तर मस्त पोळ्या वगैरे खाऊन येईन घरनं. आणि मी एकटी जाणार आहे, आपण येणार, कारण की आप्पाला काम आहे म्हणून आपण येणार. मी कदाचित ट्रॅक्सनंच जाईन, कारण की बसवाले तर घेत नाहीत, कारण की ते मुंबई पुण्याच्याच सीट घेतात. तर मला वाटतं मला ट्रॅक्सनं जावं लागेल. तर let's go, bye bye डुगू चिकू. का म्हणला मला म्हणतोय आठ दिवस येऊ नकोस आता. किती घेतला? पाच ना
हा.
गुलाबजामुन? कुठले घ्यायचे?
ते घेऊया की. हे घ्यायचं.
तर आता मी वाडे फाट्यावर आहे. इथून मी शिवतरला जाणार आहे, तिथं मला दादा न्यायला येणार आहे. दादांची गाडी आहे मोठी, कामावर चालले दादा. आमच्या स्टॉपवरती सोडणार आहे दादा तिथं मला. बाबांनी हे आणले गुलाबजामुन आपल्यालाच खायला.
की मग.
मग तुम्ही पण खावा की.
अरे हा, वाचा आधी माहिती असतं तरी आम्ही आत्ताच माहिती हात.
मग मग गुलाबजाम खावा
नाही खा.
नाही का? खावा तुम्ही पण. आता इथनं कुठं जाणार?
गाडी भरली या मुंबईला.
मुंबईला.
हम्म.
आ, घरी कधी येणार आता?
घरी आता तीन दिवसानं ना, उद्या परवा.
मग तोपर्यंत मी जाणार. हा की काका. तर आता मी पाच मिनिटात घरी पोहोचेन. दादांनी यायला सांगितलं होतं की तिला न्यायला जा खेडावरती, पण मी म्हटलं की नको कशाला. माझ्याकडे दोन बॅग असतात तर मी बोलवलं असतं, पण माझ्याकडे एकच बॅग आहे.
आणि असं पण कुठे लांब जायचं आहे, तर अजून पाच मिनिटात घरी पोहोचेन. मला ना माझ्या कॉलेजचे दिवस आठवले. मी ना अशीच जायचे कॉलेजला, म्हणजे मीच नाही प्रत्येक मुलगी अशीच जायची, कारण की जिकडे गाव एरिया पडतो ना तिकडे बस कमी चालक जास्त लागतात. त्यामुळे ना जायचं यायचं अंतर फक्त अर्धा तास आहे. याच्या टायमिंगला येत नाहीत, आले तर त्या घेत नाहीत, कधी कधी फुल भरलेली असते मग ते पण घेत नाहीत. मग एवढा वेळ होतो घरी जायला आणि मग खूप जास्त भूक लागते. तर मला असे ना कॉलेजचे दिवस आठवले मला. तर घरी पोचले मी. आता बघूयात जे बाप्पू काय म्हणतायत, कारण की मी सांगून नाही ना आले.
दिद आलं दिद दिद हे दिद बाई
तो नाही आला, मी एकटीच आली.
होतो.
तर पोचलेले मग घरी. बापूंनी मला ओळखलंच नाही.
आ
मी स्कार्फ बांधलेलं ना म्हणून तुम्हाला ओळखलं नाही ना. तुम्हाला ओळखलं का?
बघ.
बसा, नाही ओळखलं का मला?
नाही नाही,
ओळखलं नाही मी स्कार्फ बांधलेलं.
ते तोंड बांधल्यामुळं.
मी एवढ्या दिवसात नाही आली, तुम्हाला कसं वाटतंय?
हा फ्रेश.
फ्रेश फ्रेश काय फ्रेश वाटतंय?
तिथं माझं फ्रेश होते तिथं माझं. नाही नाही, खराब झाली, खराब झाली हे मग गबस.
हा खराब झाली होय? मी तर चांगली दिसते की. आता पाठ ठेवलाय मग
बेस्ट आहे बेस्ट
कसं बसायचं बाप्पू याच्यावर? गावात बापू काय केलं हे?
बेस्ट आहे बसायला.
कसं बस?
ते चिम चिमटत नाही चांगलं.
पण का केले तुम्ही ते तसं का केले?
हा बस हे फुटलंय ना, हे चिमटतंय.
मग ह्याच्यावर बसायचं का?
हा हा
ह्याच्यावर बसायचं होय? पण ह्या खुर्चीजवळ काय आहे? आपल्याकडे किती खुर्च्या आहेत? हा
ही खुर्ची मिळत नाही, या खुर्च्या काहीतरी ह्याच्यावर
अहो मी तुम्हाला घेऊन देते खुर्ची, ही बंद करायला.
गप आहे.
येड का काय पर कोणाला सणावार एखादी वेळेला सुद्धा येत नाही.
चांगला आहे का? हा
वडापाव चांगला आहे.
चांगला आहे ना? खंडू वडापाव आहे, सातारचा फेमस वडापाव आणलाय. आठ आणलेत वडापाव सगळ्यांना आपल्याला. आत येईल ना राहणार ना आता.
इथं बघ खातो.
हाय कर, हाय असं कर.
हाय हाय. मला कोण दिसेना तिकडे.
ती ती नंतर बघणार तुला.
होय, असं होय.
सांग मी आत्या म्हणून, तुमच्या स्वप्नालीची आत्या मी.
स्वप्नाली माझीच आहे आणि त्यांच्या स्वप्नालीची आत्या सांगू होय.
हो मी आली ना, मी स्कार्फ बांधलं होतं.
हम्म.
कोण आहे, कोण आले? त्यांना वाटलं दरोडा बिरोडा टाकायला आले. आपण मला वाडा फाट्यावर सोडलं. आम्ही वाट बघत होतो एस टीची, एस टी काय नाही आली. मग आपण मला शिवतरमध्ये सोडलं. शिवतरमध्ये दादांची गाडी होती, इथपर्यंत दादांनी सोडलं मला.
आता कुठे गेला दादा?
दादा कुठं गेलं?
मुंबई. तर आल्यानंतर तुम्ही बघितलं की बापूंची रिॲक्शन काय होती. पहिलं तर बापूंनी मला ओळखलंच नाही, कारण की मी स्कार्फ बांधलेला म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही वडापाव वगैरे खाल्ला आणि माझा चहा नाश्ता वगैरे झाला. आणि <laughs> बापू कसं बघतायत माझ्याकडे. फ्रेश झाले आणि चेंज केले आणि आता आम्ही इथे गप्पा मारत बसलोय. तर बापू काय म्हणते तब्येत पाणी?
बरे.
बरी आहे होय?
हं.
चांगली नाही होय?
चांगले.
चांगली का बरी आहे?
चांगले.
चांगली आहे ना?
हं.
एकदम ओके ना?
एकदम ट्रंक.
काय काय स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे ना?
हा ट्रंक. हं. ट्रंक ट्रंक.
हा, असं असं स्ट्रॉंग राहायचं.
हा ट्रंक.
जिजे तुझी काय म्हणते तब्येत पाणी?
म्हातारीत मी म्हातारीचं रोज काय नाही काय करा.
हा बापू कसं करता? बापू कसं केलं बापू तुम्ही आता कसं केलं <laughs> का?
अरे ते सारखं एवढंच कवा म्हणलंय माझी तब्येत चांगली आहे.
तिचे पाय दुखतायत मग तसं मग ते म्हणते.
नाही काय बी असलं तर ट्रंक द्यायचं नाही.
कसं राहायचं?
हं, ट्रंक.
स्ट्रॉंग राहायचं.
हा काय बी असलं तरी द्यायचंच नाही.
हा स्ट्रॉंग राहायचं एकदम.
हो दे काय बी.
<laughs> काय पण होऊ द्या.
हा हा हं.
म्हणजे आमच्या आत्ता जी पिढी आहे ना ती तीस पर्यंत पोच पोचली कीच म्हणतायत की वैताग आलाय आता, अजून तर एवढं वर्ष काढायचंय.
हा
तर तुम्ही काय सांगाल आम्हाला, आम्ही कसं राहिलं पाहिजे?
हा. आता कसं राहायचं तुम्ही ठरवायचं. हा तुमच्या कर्तबदारी होय. तुमची कर्तबदारी चांगली पाहिजे. नाही ते दारू पेलं ते झालं मग फप्पात दहा वर्ष आतच घेणार का मोहरच जातोय. आणि ते नाही पाहिजे, शोक नाही पाहिजे. मी खा प्या काय बाकी जीवाला खा, पण दारू व्यसन नाही पाहिजे.
कुठला
लग्न कवा करताय काय नाही का आमच्या डोळ्या देखत होऊ द्या एखादं लगीन होऊ द्या. मी वरबाप आध वरबाप काहीतरी मिळवू द्या पाहिजे.
<clears throat> बघूया, विचार करूया.
कवा आम्ही जेवण ते तर विचार व्हावं.
नाही नाही होणार की पप्पू, सगळं होणार. थांबा जरा, सगळं होणार. थोडे दिवस थांबा फक्त. काहीतरी असेल ना कारण, म्हणून तर थांबलोय आम्ही.
नाही तरी पण निदान महिना दोन महिने चार महिने असं काय त्याला लिमिट मर्यादा पाहिजे ना.
<laughs> महिना मी तर तर आता थोड्याच वेळात आम्ही जेवण करणार आहे. तर आज बनवलाय मसाले भात. भेटूयात आता आपण थोड्या वेळात.
भेटूया आता आपण थोड्या वेळात.
बाय.
Bye bye. काय दात काढते का म्हाताऱ्या माणसाला?
<laughs> तुम्हाला हसन मी, तुम्हाला हसेन का मी? सांगा बरं. तुम्ही तर किती क्यूट आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा काय म्हणजे
तुम्ही किती क्यूट आहे. <laughs> क्यूट आहे तुम्ही.
छूट म्हणजे काय?
क्यूट म्हणजे गोड, गोड आहे तुम्ही.
कायचा गोड आहे?
गोड आहे, गोड आहे, गोड.
तुम्ही आणि मी व्हिडिओ बनवला ना, तेव्हापासून तुमचे फॅन तयार झालेत.
हा. हा,
किती कुठले लांबचे माणसं आहेत तुमचे फॅन, त्यांना तुम्ही आवडता.
काय बोलते तू?
मग तुम्हाला माहित नाही ना?
नाही.
दादांचा आणि माझा व्हिडिओ बनवलेला बघा रानात.
हा.
दादांनी मला खांद्यावर घेतलं होतं आणि दादा गेले होते बँकेत.
हा हा. हा.
तर ते बँकेचं मॅनेजर आहेत ना, त्यांनी दादांना ओळखलं की अहो तुम्ही ते आहे का, अहो तुम्हाला बघितलंय मी व्हिडिओत.
हा हा हा. हा. हा.
ते असे म्हटले, तुम्ही ते होय, भारी भारी तुमची पोरगी भारी व्हिडिओ बनवती.
हा. हा.
तर दादाने मला घरी येऊन सांगितलं की असे असे मला ते बँकेतले हे आहेत ना मॅनेजर, ते म्हटले मला असे.
हा. हा.
तुम्ही पण त्याच बँकेत गेला होता का नाही?
त्या बँकेवर मला ते दावलं तर म्हातारं नाचतंय ते. हा, हे म्हणलं तुम्ही भारी कर डान्स करताय. आता या आहे ना, मी बी कमाल केली त्या बँकची मास्तरची.
हां
तुम्हाला म्हणजे हे कुठनं मिळलं?
हां.
अहो, म्हणलं काय हे टी व्हीत तुमचं हे हे आईला कमाल आहे.
<laughs> मग तुम्ही काय काय सांगितलं त्यांना?
<laughs> म्हणलं नातीनं हे रामकृष्ण हरी हा शब्द हा शेवट संघ येणार नाही. पैसा अडका काही संघ येणार नाही. बांगलं फिंगलं सगळं जागेवर राहणार.
म्हणूनच जाताना म्हणतात ना जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण. आमचा जीव हिता अडकलाय एक नातवंड, त्यात आम्हाला काही बघायला मिळत नाही म्हटल्यावर.
ठीक आहे चालेल. आप्पाला विचारते गेल्यावरती मी. आप्पू म्हणते तू आता गेलो की येणार नाहीस चार महिने.
<laughs> चार महिन्यांनी ती आठ महिन्यांनी.
नाही नाही येणार येणार, लवकर येणार मी. कधी येऊ सांगा.
दिदे दिदी
हम्म, माझी मम्मी बघा तिथनं बघते.
आम्ही केलाय वाट कोणाला सांगते?
<laughs> दिसतेस का? ये इकडं फ्रेम मध्ये ये. तुम्हाला माझी तुम्हाला माझी आई दाखवते. नको म्हणते, नको भैया मला नको दाखवू. तर माझी आई खूप लाजते, कॅमेरा वगैरे बघितला ना तर ती येत नाही व्हिडिओमध्ये, तर म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही आल्यापासून. तर हे बाप्पू आणि जीजी तिकडे झोपले. तुम्हाला मी सकाळी दाखवते जीजीला. तर आता थोड्याच वेळात आम्ही जेवण करणार आहे.
मग कुणाला दाखवते?
<laughs>
काय कळलं ना तुझं बरं का.
कुणाला दाखवते म्हणजे ह्यांना दाखवते, लोकांना.
मग कुणाला सांगते तू म्हातारीला सकाळ धावते?
<laughs> लोकांना सांगते मी, सबस्क्रायबर जे लोक व्हिडिओ बघतात ना, आपला व्हिडिओ बघणार ना लोक, त्यांना सांगते मी.
तुला लपट आले तर.
माझी वाट बघून बघून सगळे जेवले, आता मला एकटी जायला लागेल.
तुझी वाट बघून बघून आमचं जेवण झालं. तुझं जेवणावर ध्यान आहे.
जेवायला काय काय दाखवतो तुम्हाला. माझा उपवास नाही पण मला खिचडी खायची होती म्हणून खिचडी. इकडं मसाले भात बनवलाय आतीनं. मला इकडं आई मसाज करून देते, माझं डोकं दुखायला लागलं म्हणून.
बाई, आईने तर अख्खी बॉटलच ओतली माझ्या डोक्यात. किती तेल लावलंय, चंपू चंपू करून टाकलं मला. उद्या नागपंचमी आहे ना, म्हणून आम्ही मेहंदी काढतो इकडं. मी किती पण पिंटरेस्टवरती डिझाईन बघू मेहंदीच्या, मी शेवटी एकच मेहंदी काढते, अशी गोल टिळ्याची, तेवढीच येते मला. बाकी मला मेहंदी नाही येत. तर बघूया, मी ट्राय करते मला येते का. पहिले आतीच्या हातावरती काढते. आता ये बस इथं, झोप आता तुम्ही, माझ्या हातावर काढते.
मग अंगावर घे, हा.
हां, माझी मेहंदी काढून झाली. ही आहे माझी मेहंदी. मी आईला पण बोलवलेलं, पण तिला भजनाला जायचं होतं, त्याच्यामुळे ती नाही आली. तर मला आता खूप जास्त झोप येते, तर आता मी झोपते. Bye, good night.
The next day.
Jai Jai Ram Krishna Jai Ram Krishna Shri Ram.
Good morning.
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
Good morning.
Good morning, good morning, good morning, good morning.
एकदाच म्हणायचंय. मी परत जाऊन झोपणार आहे आत्ता, मला झोप आली.
कव का ग? मग झोप जायची तुला कोण?
Bye bye.
Bye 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 bye. Jai Jai Ram Krishna Jai Jai Ram Krishna Jai Jai Ram Krishna. जय इकडं बघ, मला गंध लाव.
बघ आता.
बेस्ट.
मला माणसं म्हणतायत की तू एवढी गोड कशी आहे, एवढी चांगली कशी आहे. आता त्यांना मी कसं सांगू की झाडाचं मूळच गोड आहे म्हणून फळं गोड आहेत.
<laughs> फळ रसाळ गोमट.
शुद्ध बीजापोटी हा. तर बापूंची इकडे पूजा झाली आता. आता बापू सगळं देव आता वरती ठेवणार इथं.
शुद्ध बीजा पोटे. रामकृष्ण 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 जय जय.
येतंय का ठेवायला का ठेवू मी?
हा
ठेवू का मी?
आजही म्हण ठेवशील, मला उद्या ठेवायची.
<laughs>
रामकृष्ण राम.
मी म्हंटल कांद्या डोक्यात पडतोय की काय एखादा, पण नाही पडणार. तुम्ही बांधलेत म्हटल्यावर नाही पडणार.
अगं पडतोय कांदा.
खराब झालेलाच पडतो कांदा एखादा, नाहीतर असं नाही पडत. तर आमची रील व्हायरल गेली होती ना, तेव्हा खूप लोकांनी विचारलं होतं की असे कांदे का वर लटकवले? तर असे वर लटकवले ना कांदे तर ते खराब होत नाहीत. हो ना बाप्पू?
हा, कांदा खराब होत नाही वर बांधल्या.
हम्म. ते बऱ्याच जणांना माहित नव्हतं ना, बऱ्याच जणांना माहित नव्हतं.
हा हा हा.
मग ते विचारत होते की असे का लावलेत कांदे वरती.
कांदा वर बांधला म्हणजे नाश होत नाही, म्हणून वर बांधायचा.
हम्म. माझी मेहंदी बघा किती छान रंगली.
चला आता मी पण पटकन आंघोळ करते. जिजी म्हणते असू दे उद्या कर.
आता साडेआठ झाले आताच्या.
साडेआठला सव्वा नऊ झालेत.
आग बाय, आता झालेच असते रे.
One hour later.
तर आत्ता मी चालले वारुळाला. आईने मला हे ताट भरून दिले. सापडलेले वारुळ, आता आपण पूजा करूया.
तुम्ही जा मोठा मी मागणं.
झालेली आहे माझी पूजा.
परासारखंच धावायचं, आपल्यासारखं ढावल्याला काय करायचं? एक झालंच मोठं तर काय.
हो दे काय नाही. तर घरी आले मी. आता मी दोन पोळ्या खाणार आहे आणि जी झोपणार आहे ते डायरेक्ट चार वाजता झोपणार आहे. ते तू किती पोळ्या खाणार?
का मी खाणार अर्धी.
अर्धी फक्त? एक एक तरी खायला पाहिजे.
हो, तेवढीच खाती. एक तरी नाही.
आता तू आज एक पोळी खायची माझ्यासोबत.
अगं नाही खात मी साखी.
मी आहे की, ठीक आहे. हां बापू, तुम्ही किती खाणार पोळ्या?
हं.
तुम्ही किती खाणार?
एक नाही तर दीड.
का दोन खायला पाहिजेत?
नाही नाही नाही,
नाही खात, नाही खात आता म्हातारा.
का?
दीड पोळी मी लई होती.
नाही खात आज.
तर जिजे लागली भूक, पण जिजी म्हणते की माझं म्हातारं जेवल्याशिवाय मी जेवणार नाही. का जिजे?
नाही, म्हातारी जेवल्याशिवाय नाही जेवत मी.
का पण?
पोटच माझं भरत नाही, चोरून खाल्यावानी वाटतं.
<laughs> हां
चोरून खात्यात ना चोरून, तसं वाटतं मला. आपण जिवंत आहे तर वाट बघायची, आताच्या बघत्याच वाट झाले की खाऊन घ्यायचं. नवरा येऊ नाही तर नाही येऊ जेवायला.
<laughs>
मला ते सवयच पहिल्यापासून आहे. दोघं संघ जेवणार.
जिजे एक पोळी खायची तुला, मी बघणार आहे इथनं. आईने दादा येणार म्हणून सहा वाजता उठून पोळ्या केल्यात. तर जेवण झालेलं आहे माझं आणि आता मी झोपणार आहे जाऊन. बापू इकडे झोपलेत आणि जिजी इकडे झोपली.
Two hours later.
मस्त दोन तास झोप काढली आणि आता मी थोडा वेळ चहा पिन. मला असं वाटतं की कदाचित मी उद्या जाईन, म्हणजे मी आजच जाणार होते, पण आई बोलली की आजच आलीस तर एक दिवस अजून राहा. पक्ष्यांचा किती छान आवाज येतोय. तर फ्रेशन अप झाले, चाय पार्टी पण झाली. आता जी बापू काय करतात बघते. बापू पूजा करतात.
जन्मोन जन्मी तुझा दास पंढरीचा वार करी तुझी आणि देशी सर्वांगे सुंदर होती सुंदर आणि जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल
बापूंचा पूजेचा टाइम झाला आता. तुम्ही आता करताय ते मला शिकवा की.
आणि जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम. ऐक मी वर पडन की पडन.
बस बाय म्हातार पुढं.
पुंडलिका दीदीसाठी पेरू आणलं, दीदीसाठी पेरू आणलं, पेरू. दीदीसाठी पेरू आणलं, पेरू.
दीदीसाठी पेरू आणलं, पेरू.
धुवून आणते याला.
त्याला खर्च खर्च होता आजारी. त्याला कुठं ठेवावं, काय लावा याला? तव्याची मिशी राहतं का काळी?
का?
म्हणजे काळा दिसलं.
कोण मी होय?
हां.
म्हणजे मला काळं करायचं होय तुला म्हणणं आहे? म्हणजे मी काळी दिसावी.
हो, असं काळीच व्हायचं बा नंतर. गोरीच मग सारखी दिसत होती. हां, मला सगळं कळतं तिथं असलीच तरी नाही होय तर नखराच करतं त्यावर काय करायचंय?
मग आता काय लावायचं?
साधं माझं आपलं असावं.
अयो
मग लग्न कडं नव
काय काय मला सांग, मी काय नकारा केला आता? मी किती साधे, मी काय लावलंय का सांग मला.
नाही लावलं साधं,
मग आता मी जन्मताच गोरी आहे बापू मी.
पण तुझ्या दोघ दिकून फारच दिसत त्याला सारखी दिसत होती, सारखी दिसत होती.
काय मी मा तुझ्या सुनावरती गेली, मग आता काय करायचं?
म्हणजे काय माझा काळा बँदर आहे हा ऐ ग.
तुमचा जरा चाकू द्या की, चाकू द्या पेरू कापायला.
हा खिशात ध्यान.
बापूंकडे आमच्या चाकू आहे जबरदस्त. चाकू कसा डेंजर, म्हातारीचा बूट आहे. हा आहे की नाही? म्हातारीचा बूट आहे हा, हा ना? बापूंकडे आमच्या चाकू आहे असा.
नवरदेव माग कटळता बोल.
हा
हो, कामाला येणार. त्यात लिंबू कोंबायचं आणि फडक्यानं बांधायचं, धरायचं
हम्म. मग तुम्हाला शोधत असतात लग्नात.
तर तो साधणार. हा, आणि मातीला गेले मी ते हे काप ते कापाय ते कापाय.
कुठे? हा
बापू कुठे, बापू कुठे, चाकू द्या चाकू द्या.
चला पेरू कापूया आपण.
लागल हाताला.
जीजी शूट करते आमची, मी पेरू कापते. <laughs> जीजीला शिकवलंय मी फोन कसा पकडायचा आहे.
कोणाला सांगतेस?
<laughs> त्यांना सांगते या माझ्या फॅन लोकांना. तू पण खाणार ना जीजी?
नाही, मला चावत बी नाही आणि मी कवाच खात बी नाही.
का? एक खा, मी ते बी काढून देते त्याचे.
काय नको मला, चावतच नाही मला.
बाप्पू तुम्ही खाणार ना?
हम्म.
हा मग मी एकटीच खाणार आहे होय.
हम्म.
का आता एकटीच.
बाप्पू कधी घेतलाय हा चाकू?
हम्म.
अगं नाही झालं कवाच आहे, ध्यानात बी नाही.
कधी घेतलाय हा चाकू?
अरे बहात्तर सालात, अठ्ठ्याहत्तर सालात मुंबई सोडली नाही तर राहिलो चाकू घेतला.
हा अजून टिकलाय तो, मजबूत आहे. हा
नांगरी झोपली म्हणजे नांगरीला मुळी लागली की चाकून तोडायची नांगरी चालू.
चाकूचं काम झालंय.
काय ते काय एक काम करीत होता होय.
करायला पाहिजे ते नागोबा पडतं.
हा थाटून पुसून खातय
झाला लटकाव लटकाव की मटकाव झाला.
तुम्ही दिलेला पेरू गोड लागतो.
खरं.
मग आतीची माझी रात्री काढलेली मेहंदी. औषध घालू का डोळ्यात?
हो
ही वाली ना? सरळ कर डोकं.
काहीच नाही.
<laughs> बापूंची पोझिशन.
तर मला काल बापू सांगत होतं की मला माणसं वगैरे भेटतात, मला म्हणतात बापू भारी व्हिडिओ बनवता. तर मला ते काल सांगत होतं, पण मला फोन आला त्याच्यामुळे ते फोन मी रिसीव्ह केला आणि मग ते विसरून गेले मी. तर आता बापू सांगतील की बापू काय काय म्हणतो ते लोक तुम्हाला.
बँकेतलं मान मॅनेजरनंच विचारलं, हं बाबा तुम्ही भारी डान्स करताय.
हम्म.
अहो म्हणलं मी कुठं तुम्ही बघितलं?
<laughs>
हो म्हणजे मी हे बघा मला फोनमध्ये दावलं.
हां.
<coughs> भारी बाबा नाचताय तुम्ही.
हम्म.
अहो बरेच लोकांनी मला रोखलं.
रोखला.
हो तर तुम्ही बाबा भारी नाचताय, भारी का डान्स करताय का?
<laughs>
आणि ती मुंबईची माणसं सुद्धा पोरं आली का नाही आपली वाडीतली, बापू तुम्ही भारी नाचताय हो.
हां हां. <laughs>
डान्समध्ये बघितलं, दावायची मला ते फूट पटकान ती अंगातलं.
हम्म. हम्म.
म्हणतं भारी काम हे, कुठनं कसं कुठं जाते काय कळलं ना माझी मला.
<laughs> कुठे कसं जाते?
नाही कसं जातंय आणि काय होतंय हे माझी मलाच कळेना. अहो वाटतंय की चांगलं, पण ते <laughs> माझे मला जरा कसं तरी वाटतंय हो.
<laughs> हा, ते त्यांचं वय त्यानुसार त्यांना असं वाटतं की मी काय असं केलं नाही का, म्हणजे त्यांना असं वाटतंय, पण त्यांनी ते कमेंट नाही वाचले की बापू किती भारी करताय.
हं, हं,
पण त्यांना कुठून समजणार व्हिडिओ कुठं बघायचा आहे काय. मीच सांगते त्यांना कमेंट्स वगैरे असे आलेत ते.
हं. न हां.
लोकांना व्हिडिओ इतका आवडलेत ना, तर भारी बापू नाचता तुम्ही, मस्त असंच एन्जॉय केलं पाहिजे आयुष्य.
काय का जवानीत हे तू बघाय पाहिजे होतं, जवानीत नाचकाम बघाय पाहिजे होतं.
<laughs> बापूंना ढोलाव नाचतात, अजून पण नाचतात बाप्पू.
काय देवळामोर पारायण भरलं, पारायण चालू असतं, काय नाचायचो काय मातायचं, नाही माणसं बघाय यायची. ढोलात तर काय नंबरच होता, ढोलात तर
हम्म.
नादच नव्हता, नादच ना.
तर तुम्हाला त्याच्यात आवड आहे म्हणून मी तुम्हाला घेतलं. जर तुम्हाला आवड नसती तर मी घेतलं असतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, पहिल्यापासूनच मोठा नाद, नाचायचा लय मोठा नाद.
मला मला दादा काय म्हटलं माहितीये का, तू असं बाहेरच्यांसोबत व्हिडिओ बनवतीस तर आपलं बाप्पू एवढं बाहेर नाचतात, त्यांना घे की एका व्हिडिओमध्ये.
हं, हं,
आणि मग तो पहिल्याच व्हिडिओमध्ये बापूंना मी घेतलं आणि तो व्हिडिओ व्हिडिओ गेला व्हायरल, एवढ्या लोकांपर्यंत पोहोचला, दहा लाखाच्या वर गेलाय तो व्हिडिओ आता.
हं. <laughs> हां, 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 हां. <coughs> असं ना.
मग एवढ्या लोकांपर्यंत पोहोचला. आणि जे बापूंचे बाहेरचे असे मित्र आहेत वगैरे, नातेवाईक वगैरे आहेत ना, ते बापू म्हणतात बाप्पू आमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला बरं का, आम्ही बघितलं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
<laughs> तर उद्या पण मी राहीन इथं, त्याच्यामुळे मला असं वाटतं की व्लॉग खूप मोठा होईल.
हं, हं,
तर व्लॉग आपण आता इथं एंड करूया.
हं,
<laughs> सो I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल.
हं.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.
Bye.
भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
अ, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
<laughs> चलो बाय.